M I T World Peace University आणि राष्ट्रीय सरपंच संसद यांच्या संयुक्त विद्यमानं MAHARASHTRA वारकरी कीर्तनकार गोलमेज परिषदेचं आयोजन जे आहे ते करण्यात आलेले आहे आणि याच विषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत काही पाहुणे आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. नेमकी ही गोलमेज परिषद काय असणार?
ही गोलमेज परिषद हा एक असा प्लॅटफॉर्म आहे की जिथे वैज्ञानिक, वारकरी आणि सरपंच एका प्लॅटफॉर्मवर येणार आहे आणि पुढची दिशा काय असावी, समाजाला उत्तुंग आणि उन्नत करण्याकरता काय दिशा असावी याच्या दृष्टीने विचार विमर्शन चर्चा होणार आहे आणि त्याचा एक प्रारूप सादर करण्यात येईल आणि ते सरकारपर्यंत पोहोचवण्यात येईल. हा या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश आहे.
ही गोलमेज परिषद कधी असणार आहे आणि या परिषदेला कोण कोण उपस्थित असणार आहेत?
ही परिषद एकोणीस आणि वीस जुलै या रोजी श्री क्षेत्र आळंदी येथील Doctor Vishwanath Karad M I T World Peace School या प्रांगणामध्ये होणार आहे आणि त्यासाठीची पुढील माहिती देण्याकरता मी श्री योगेशजी पाटील यांना विनंती करतो.
अ, सर, म्हणजे या संसदेमध्ये काय पाहायला मिळणार आहे, कोण कोण सहभागी होणार?
या संसदेमध्ये, गोलमेज परिषदेमध्ये MAHARASHTRA मधनं सगळ्या जिल्ह्यातनं पन्नास कीर्तनकार येणार आहेत आणि शंभर सरपंच येणार आहेत आणि या सगळ्यांबरोबर चर्चा करण्याकरता MAHARASHTRA मधले अनेक वैज्ञानिक, I A S officer, I R S officers येणार आहेत आणि या सगळ्यांची चर्चा होऊन या पुढच्या युगामध्ये, पुढच्या उर्वरित युगामध्ये, पुढच्या काळामध्ये समाजाला दिशा देण्याच्या दृष्टीने वारकरी संप्रदाय काय काम करू शकतो किंवा समाजाकडनं वारकरी संप्रदायाची काय अपेक्षा आहे आणि वारकरी संप्रदाय कीर्तनकाराची समाजाकडनं काय अपेक्षा आहे, या विचारांची एकमेकांची देवाणघेवाण या कीर्तनकार गोलमेज परिषदेमध्ये होणार आहे आणि मोठमोठे कीर्तनकार याच्यामध्ये सहभागी होणार आहेत आणि सरपंच पण सहभागी होणार आहेत.
सर, ही नेमकी संकल्पना का सुचली?
या संकल्पनेचं महत्त्वाचं कारण असं आहे की कीर्तनकार आणि समाज हे दोघं एकमेकांशी जोडलेले आहेत <clears throat> आणि या दोघांमध्ये समन्वय साधण्याचं, या दोघांमध्ये संवाद साधण्याची अत्यंत आवश्यकता आहे. म्हणून समाजामधले प्रतिनिधी म्हणून सरपंच आणि मोठे मोठे कीर्तनकार यांच्यामध्ये काहीतरी संवाद घडणं गरजेचं आहे. दोघांना एकमेकांची आवश्यकता काय आहे, नेमकं एकमेकांकडनं काय घडणं अपेक्षित आहे, हे घडणं संवादाच्या दृष्टीने घडणं महत्त्वाचं असल्यामुळे आदरणीय आमचे डॉक्टर राहुल कराड सर यांच्या मनामध्ये असं आलं की त्यांच्या आई सौ कैलासवासी सौभाग्यवती उर्मिला काकू यांच्या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं त्या एक थोर वारकरी होत्या आणि कवयित्रीही होत्या, त्यामुळे त्यांच्या स्मरणार्थ काहीतरी हे घडावं, समाजामध्ये काहीतरी योग्य संदेश जावा, कीर्तनकारांपर्यंत काही समाजाच्या ज्या मागण्या आहेत, समाजाकडनं अपेक्षा आहेत, त्याही कीर्तनकारांना कळाव्यात, याच्याकरता आमच्या आदरणीय डॉक्टर राहुल कराड सरांकडनं ही संकल्पना मूळ आलेली आहे आणि त्याला हे आता मूर्त स्वरूप प्राप्त होत आहे.
या परिषदेचे समन्वयक योगेशजी पाटील आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. या कीर्तनकार गोलमेज परिषदेमधून काय पाहायला मिळणार आहे?
ही कीर्तनकार परिषद जी आहे, कीर्तनकार वारकरी कीर्तनकार परिषद, ही कीर्तनकार आणि सरपंचांना एकत्र व्यासपीठ देणारी ही MAHARASHTRAतली पहिलीच परिषद आहे. कीर्तनकारांचं प्रबोधन खऱ्या अर्थाने ग्राम पातळीवर समाजापर्यंत पोहोचण्यासाठी नियोजनाचं जे काम आहे तो सरपंच करतो आणि म्हणून या प्रबोधनाबरोबरच सरपंचाचं कृतिशील ते जे काही पोहोचवणे याचा तो प्रतिनिधी असल्यामुळे कीर्तनकार आणि सरपंच यांना एकत्रित आणून पुढची एकविसाव्या शतकातली वारकरी या सगळ्या प्रबोधनाची दिशा या गोलमेज परिषदेच्या माध्यमातून ठरणार आहे.
साधारणतः कोण कोण सहभागी होणार आहे आणि कोण कोण मोठे गेस्ट असे पाहायला मिळणार आहे त्यामध्ये?
यामध्ये सुकाणू समिती जी बनवण्यात आली आहे त्या सुकाणू समितीमध्ये चैतन्य महाराज देगलूरकर, देवव्रत महाराज राणा वास्कर, हरिभक्तीपरायण बाळासाहेब महाराज देहूकर, यशोधन महाराज साखरे, अच्युत महाराज दस्तापूरकर, त्याचप्रमाणे चैतन्य महाराज मोरे देहूकर, ज्ञानेश्वर माऊली महाराज शिंदे, डॉक्टर रविदास महाराज शिरसाट, संजय महाराज पाचपोर, जयंत महाराज गोसावी, गोविंद महाराज जाटदेवळेकर, उद्धव महाराज मंडलिक, जयंत जयवंत महाराज बोधले, प्रल्हाद महाराज शास्त्री, रामकृष्ण महाराज वीर ही चौदा प्रमुख कीर्तनकारांची सुकाणू समिती आणि हीच मंडळी या कीर्तनकार परिषदेत प्रामुख्याने वक्ते म्हणून मार्गदर्शन करणार आहे.
M I T world peace युनिव्हर्सिटीच्या वतीनं जे आहे राष्ट्रीय कीर्तनकार गोलमेज परिषदेचं जे आयोजन आहे एकोणीस आणि वीस तारखेला श्री क्षेत्र आळंदी या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट शिवाजी साळुंकेसह राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI, पुणे.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. एक रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहे जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क double seven six seven nine eight nine eight nine eight.